हिंगोली लोकसभा मतदारसंघात चार जून रोजी मतमोजणी होत असताना येथे लोकप्रतिनिधी, मतमोजणी प्रतिनिधींना मतमोजणी कक्षात मोबाईल वापरण्यास बंदी राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपजिल्हाधिकारी रामेश्वर रोडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
बाहेर काढून ठेवावे लागतील आणि मग त्यांना आतमध्ये प्रवेश मिळेल. तर ह्या अनुषंगाने ही बाब जरा थोडी आपल्या प्रेसच्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेली पाहिजे, कारण ते काय मोबाईल हा इश्यू असा झाला आता की असा तो संवेदनशील विषय होऊन बसलाय. मी त्याचा आपण जर का आम्ही त्याच्यात जमा करून ठेवले उद्या, तर त्याच्यात जमा करून ठेवले आणि त्याच्यातला जर का काही उद्या प्रॉब्लेम झाला, काही झाला, तर आमचा मोबाईल गेला म्हणून तिथं तुमच्या आरडाओरडा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही ती त्यांच्या त्यांच्या जबाबदारीवरती ते जमा करून ठेवतील, खाली ठेवायचं असलं तर. नाही तर मग त्यांच्या त्यांच्या गाडीत तो ठेवून यावा, कुठे त्यांच्या घरीच आणावा, आणूच नाही. हाच आमचा त्याच्यातला मुद्दा आहे. कारण आतमध्ये कोणाचकडे मोबाईल राहणार नाही. म्हणजे आतमध्ये फक्त निवडणूक ऑब्झर्वर, माईक, जे काही आपले इलेक्शन ऑब्झर्वर आहेत ते आणि आर ओ, या व्यतिरिक्त कोणाच्याचकडे मोबाईल राहणार नाही. सगळे मोबाईल बंद राहतील आतले. त्यामुळे प्रोसेसमध्ये कोणीही तुम्हाला संपर्क करायला किंवा बा मला माझी मला आता आतमध्ये जायला प्रवेश मिळत नाही आहे आणि माझं हरवलं होतं आणि माझं रस्त्यात राहून गेलं होतं, आता मला साहेब प्रवेश द्या, मला तुम्ही ओळखत नाही का, हा उद्योग तिथे येणारच नाही. कारण तिथे माझ्या कोणाचकडे मोबाईल राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं इलेक्शनचं कार्ड, आयडेंटिटी कार्ड जे आहे ते तुम्हाला जे ओळखपत्र